दिसतीये ना अगदी छान पातळ आणि जाळीदार अशी बेसन पोळी. आपण जनरली जी बेसन पोळी बनवतो ती थोडीशी जाड बनते आणि खाताना आपल्याला दबका सुद्धा बसतो. ही बेसन पोळी आपण अगदी 5 मिनिटात बनवणार आहोत व त्यासोबतच यामध्ये इनो, सोडा यापैकी काहीही यूज करणार नाहीये. चला तर पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. बेसन पोळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसन घेतलेले आहे. इथे आपण बेसन पीठ न चाळताच घेतलेले आहे. बेसन पिठामध्ये आपण हाफ टी स्पून ओवा हातावर चोळून घालणार आहोत, ज्यामुळे बेसन पिठामध्ये ओव्याचा छान फ्लेवर उतरेल. यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. तिखटपणासाठी इथे आपण 1 टेबलस्पून लाल मिर्च पावडर घातलेली आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरची व लसूण मिक्सरमध्ये दळून घालू शकता. सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आता बेसन पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एक सोबत सर्व पाणी घालायचं नाहीये, त्यामुळे बेसन पिठामध्ये गुठळ्या होऊ शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण 1 टेबलस्पून मीठ घालून घेऊया. आता वेळ झाली आहे त्या ट्रिकची, ज्यामुळे आपण पातळ आणि जाळीदार अशा बेसन पोळ्या बनवू शकतो. तर आपण काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आपण व मिक्स केलेले बेसन पीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. कारण भांड्यामध्ये आपण किती मिक्स केलं तरी अशा प्रकारे लम्प्स राहू शकतात, त्यामुळे एकदा आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध्यापर्यंत आपण हे बॅटर भरणार आहोत. जर बॅटर खूप जास्त असेल तर आपण दोनदा करून हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावं. यानंतर आपण स्वच्छ धुवून यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर डायरेक्टली आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यानंतर भांड्याला झाकण लावून आपण 1 मिनिट मिक्सरमध्ये हे फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय छान आणि स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे व कोथिंबीर सुद्धा छान बारीक झालेली आहे. अशा प्रकारे आपण बॅटर ठेवणार आहोत. बेसन पोळी बनवण्यासाठी आपण तवा हाय फ्लेमवर तापवून घेणार आहोत. तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तव्यावर बेसन पोळी पळीने सोडताना अशा प्रकारे पटकन आपण बॅटर तव्यावर सोडून द्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन पसरेल. बेसन पोळीचे बॅटर खूप लवकर सेट होते, त्यामुळे पटकन आपण बेसन पोळी पसरवायची आहे. बेसन पोळीची वरची लेअर सुकल्यानंतर आपण बेसन पोळी पलटवून घेणार आहोत. बेसन पोळी घालताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. बेसन पोळी आपण पलटवून घेऊया. छान, अगदी छान असा टेक्स्चर आणि कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बेसन पोळीला आपण तेल लावून घेऊया.
एका मिनिटाने पुन्हा आपण बेसन पोळी पलटवून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा बेसन पोळी छान भाजली गेलेली आहे. आता आपण बेसन पोळी प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर इतर बेसन पोळी बनवताना सुद्धा तुम्ही गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. बेसन पोळीला किती छान जाळी पडलेली आहे तुम्ही बघू शकता आणि अतिशय छान पातळ सुद्धा झालेली आहे. दोन्ही बाजूने ती छान भाजली गेलेली आहे. आता ही गरमागरम बेसन पोळी तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला जर बेसन पोळी बनवण्याची ही ट्रिक आणि पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.